हा, आता तन्वीने किती शेंगदाणे आहेत तन्वीकडे? हा, कृष्णा, तू पण 10 घे. हा, आता तुम्ही तुमच्या पाठीवर असे दोन गोल काढलेत की नाही? हा, त्या दोन गोलमध्ये 10 शेंगदाणे बसवा. चला बसवा. हा तन्वी, रुद्राक्षी, तू ह्याच्यात कर बाऊलमध्ये. साखरे, तू ह्याच्यात कर. हा, दोन वाट्यांमध्ये 10 शेंगदाणे बसव. तू पण घे बघ लक्ष्मण. हा, तुम्ही त्याच्यावर काढले ना, त्याच्यात ठेवा. दगड आहेत तुमच्याकडं? हा, ठीक आहे, मांडा. हा, किती? एक मिनिट. लक्ष्मण, तू किती किती ठेवला? पाच पाच. तू? तू? हा, आणखी कोणत्या पद्धतीने ठेवता येईल? हा, चला आणखी बदला. हा, करा. दोन्ही मिळून 10 झालं पाहिजे. हा, बदला बदला. हा हा.
आणि मॅडम, 10 आणि 0.
हा, ओके. हा, गौरीने काय केलेलं आहे?
10 आणि 0.
हा, लक्ष्मण?
8 आणि 2.
हा.
8 आणि 2.
हा, तू? तू? 6 आणि 4. तू? हा, तू? तू? 10 आणि 0. हा, तू? हा हा, तू? 7 आणि 3. अशा वेगवेगळ्या प्रकारे. आता काय करा, तुझी एक वाटी त्याला दे. हा, तुमच्या पाठीवर आणखीन एक गोल वाढवा. करू दे. हा, आता हेच 10 शेंगदाणे तीन ह्याच्यात बसवा. शेंगदाणे 10च आहेत. हा, वाट्या किती केल्या आपण? तीन. तुझ्याकडे एकच आहे, तू खाली मांडा.
4.
तू दोघं मिळून करा ना. हा, तू त्याला एक वाटी दे. आले. हा.